अपोलो हॉस्पिटल सिनियर फर्स्ट या उपक्रमाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची जबाबदारी घेणार आहे. या पार्श्वभूमीवर सिनियर फर्स्ट प्रिव्हिलेज कार्डचे उद्घाटन खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी अपोलो हॉस्पिटलचे युनिट हेड अजित झा, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अभिषेक पिंपराळकर, डॉक्टर अभय सिंग वालिया, फिजिशियन डॉक्टर शीतल गुप्ता, डॉक्टर राजश्री धोंगडे, डॉक्टर मंगेश जाधव उपस्थित होते. सिनियर फर्स्ट उपक्रमाअंतर्गत हेल्पलाईन नंबर, मोफत रुग्णवाहिका, ओपीडीमध्ये वृद्ध नागरिकांना प्रथम प्राधान्य, डॉक्टरांची होम व्हिजिट आदी सेवा देण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर अभिजित पिंपराळकर यांनी दिली.
डॉक्टर अभिषेक पिंपराळेकर, फिजिशियन आणि वैद्यकीय अधीक्षक अधीक्षक अपोलो हॉस्पिटल. अ, या कार्डच्या माध्यमाने आपल्या शहरातल्या ज्येष्ठ नागरिकांना वेगवेगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल होणार आहेत. जसं ओ पी डीसाठी त्यांना अपॉइंटमेंटमध्ये प्रेफरन्स मिळेल, त्यांना नंबर लावावा लागणार नाही आणि अ, त्यांना ब यायला जायला जर काय अडचण असेल तर हॉस्पिटलतर्फे एक टीम त्यांना अ, आवागमनसाठी सदैव तत्पर आणि उपलब्ध राहील. हे बघा, धकाधकीच्या जीवनामध्ये आज कितीही आपण म्हटलं, आज नाशिक ही एक डेव्हलपिंग सिटी आहे. आज बरेचसे इथे मोठे मोठे हॉस्पिटल्स आता तयार होत आहेत, कारण तशी गरज या शहराची वाढत चाललेली आहे. तर त्याच्या माध्यमाने अ, जसं आपण अ, वेगवेगळ्या फॅसिलिटीजमध्ये, स्पेशालिटीजमध्ये आज आपण पुढे चाललो आहोत, तसं जिरियाट्रिक केअरमध्ये पण आज पुढे जायची गरज आहे. ज्येष्ठ नागरिकांनाही आज त्या सगळ्या सेवा आणि ते आरोग्य मिळालं पाहिजे ज्याची त्यांना गरज आहे, जे ते डिझर्व करतात. सो त्याच माध्यमाने आज या कार्डचं आम्ही एक उद्घाटन केलं आहे आणि जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि ही फक्त एक सुरुवात आहे आणि या प्रवासात बरेचसे असे बदल होतील, बरेचशा अशा काही गोष्टी अ, होतील जेणेकरून आम्ही जास्तीत जास्त अ, ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.
खासदार राजाभाऊ वाजे यांनी अपोलो हॉस्पिटलच्या संकल्पनेचं स्वागत केलं. यामुळे मुलांची आई वडिलांबाबत असलेली चिंता कमी होईल असं सांगितलं.
अपोलो हॉस्पिटलनी एक नवीन संकल्पना मांडली आणि नाशिकमध्ये पहिल्यांदाच सिनियर सिटीजनसाठी सिनियर सिटीजन कार्डचं आज विमोचन केलं. त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, त्यांचे आभार मानले पाहिजे असं मला वाटतं. जे सिनियर सिटीजन्स शहरात राहतात, परंतु त्यांचे मुलं मुली हे शहराच्या बाहेर राहतात नोकरीनिमित्त, कामानिमित्त. त्यांची जबाबदारी कमी करण्यासाठी आणि यांची जबाबदारी यांची जबाबदारी घेण्यासाठी कोणीतरी पाहिजे आणि ते पाऊल अपोलोने उचललं. असंच सेवेचं काम सर्व हॉस्पिटलनी करावं.
नमस्कार, मी डॉक्टर राजश्री धोंगडे, फिजिशियन, अपोलो हॉस्पिटल.
आज आपल्या इथे जो कार्यक्रम झाला आहे, geriatric care privilege card launch जे झालेलं आहे, हे स्पेसिफिकली जे more than sixty years old आहे त्यांच्यासाठी आहे आणि त्याचा बराच फायदा बऱ्याच सिनियर सिटीजन्सला होणार आहे. यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला त्या कार्डवरती कळतीलच आणि त्याच्यामुळे बऱ्याच पेशंट्सला सहारा मिळणार आहे. फास्ट ट्रीटमेंट आणि फास्ट अपॉइंटमेंट, बुकिंग वगैरे सगळं होणार आहे. यामुळे त्यांच्या जे प्रॉब्लेम्स आहे, जसं की जिथे रिलेटिव्ज अवेलेबल नाही आहे, पण हॉस्पिटल काळजी घेणार की तुम्हाला योग्य वेळी पटकन तुम्हाला सेवा मिळावी आणि आम्ही त्याच्यासाठी तत्पर आहोत. धन्यवाद.
ज्येष्ठ नागरिकांसाठी ओपीडी, रेडिओलॉजी, रक्त तपासण्या आणि फार्मसीमध्ये विशेष सूट देण्यात येईल, असे अजित झा यांनी स्पष्ट केलं आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.